डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर क्रीडा आणि शारीरिक शिक्षण मंडळ यांच्या वतीने Dharashiv जिल्ह्यातील नळदुर्ग येथील कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयास यंदाचा बहुमान मिळाला असून उत्कृष्ट क्रीडा महाविद्यालय पुरस्कार देऊन प्राचार्य डॉक्टर सुभाष राठोड यांना सन्मानित करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर क्रीडा आणि शारीरिक शिक्षण मंडळ यांच्या आंतरमहाविद्यालयीन पश्चिम विभागीय अखिल भारतीय आंतरविद्यापीठ, खेलो इंडिया आंतरविद्यापीठ आणि जागतिक विद्यापीठ क्रीडा स्पर्धेत मोठ्या संख्येने सहभाग घेऊन प्रावीण्य मिळवत यश संपादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठास उत्कृष्ट क्रीडा महाविद्यालय 2024 हा बहुमान मिळालाय. कुलगुरूंच्या हस्ते प्राचार्य डॉक्टर सुभाष राठोड यांचा विद्यापीठात सत्कार करण्यात आला. यावेळी बालाघाट महाविद्यालयातील क्रीडा विभागाने विद्यार्थ्यांतील क्रीडा गुणांना वाव दिल्यामुळे आजपर्यंत हिंद केसरी, अर्जुन पुरस्कार, खेलरत्न पुरस्कार बरोबर आंतरमहाविद्यालयीन विद्यापीठ स्तर, राज्यस्तर, देशपातळीवरील विविध पुरस्कार मिळाले आहेत. ग्रामीण भागातील या महाविद्यालयात आंतरमहाविद्यालयीन क्रीडा स्पर्धा, पश्चिम विभागीय आणि अखिल भारतीय आंतरविद्यापीठ क्रीडा स्पर्धा, खेलो इंडिया आंतरविद्यापीठ क्रीडा स्पर्धा, जागतिक आंतरविद्यापीठ क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. यावेळी सुभाष राठोड यांचा सन्मान करण्यात आला. प्रतिनिधी आयुब शेख, NTV news Marathi, Tuljapur, Dharashiv.